नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आणि ज्या पार्सलची मी खूप दिवस झालं वाट बघत होती, फायनली ते पार्सल आलेलं आहे. कारण की याची खूप जास्त गरज होती मला. सो हे काय आहे हे मी तुम्हाला दाखवते की मला एकदा कुठली वस्तू आवडली की ते भले उशीर होऊ दे घ्यायला, परंतु ते मी घेतच असते. तर ही पण घ्यायला मला तसंच झालं की म्हणजे खूप वेळा यांना विचारलं घेऊ का घेऊ का, तेव्हा करून कुठे यांची तर परमिशन मला मिळालीच नव्हती की घे म्हणून. काय पण करत असते, नुसतं काय ना काय मागवत असते, यांचं चालू असतं, पण तरी मी मागवलंच शेवटी. म्हणलं की जाऊ दे मला पाहिजे म्हटलं. सो हे फायनली Rack आहेत आणि खूप छान दिसतात हे Rack आणि मला पर्सनली खूप आवडले होते. आणि आपल्या इथे आता जागा खूप कमी असते ना, त्यामुळे हे खूप गरजेचं आहे. सो सगळे डब्बे बाहेर काढलेत आणि माझी जी आधीची मांडणी होती सो ती कापलेली होती, म्हणजे माझी जी दुसरी मांडणी आहे त्याचा खालचा पार्ट होता तो कापून लावला होता, त्यामुळे जागा पण जायची आणि बऱ्याच वेळा ती लागली पण होती मांडणी. सो ती काढूनच टाकायचं होतं. तर इथे सगळे डब्बे खाली केलेत, इलेक्ट्रिशियनला बोलवलं होतं. सो त्यांनी बरोबर व्यवस्थित इथे परफेक्ट बसवून दिलं. जागा बघा किती कमी लागली आणि माझा आधीची जी होती ना ती खूप हे होतं, सो खूप जागा जास्त घेतली होती त्या मांडणीने. सो त्यामुळे हे खूप जास्त मला आवडलं होतं. ये हे जे आहे ते मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. सो मी बघते, म्हणजे मला अजून माहिती नाही म्हणजे ते लिंक वगैरे कसं हे करायचं ते, कारण की ते बरेच जण पेड प्रमोशन करतात, त्यामुळे ते लिंक वगैरे देस देत असतात त्याच्यामध्ये. पण तुम्हाला जर असं पाहिजेच असेल तर मला कमेंट करा, मग मी तिथे नक्की तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन याची. खूप छान आहे, म्हणजे क्वालिटी छान आहे. कारण की काय होतं की बरंच मी जवळजवळ आठ दिवस बघत होते, सगळ्यांचे रिव्ह्यू चेक करत होती की नेमकं कोणतं चांगलं आहे कोणतं चांगलं आहे, आणि फायनल लुक हा असा दिसतोय.
हा आणलं फिश.
इथे मला दिसतंय दोन दिसतायत शेवटी.
दोन
हो, मी वॉर्निंग दिली होती की दोन घेऊन येऊ नका, कुठली तरी एकच घेऊन या म्हणून. वॉर्निंग दिलेली, डायरेक्ट वॉर्निंग.
एकच आहे, हे काय एकच आहे.
नाही नाही नाही, मला पिशवीवरूनच समजायला लागलंय, पिशवीवरूनच कळतंय. आणि पांढऱ्या पिशवीत कधीपासून द्यायला लागले फिश, काळ्या पिशवीमध्ये असतं. हा देवा, काय करू मी
तुझा आणला रावस, रावस आणला तुझा.
माझा.
हम्म
अरे देवा, दोनच आहेत. ए पकडू नको,
ते वेगळा आहे, ते वेगळा आहे, ते ठेव.
जा वॉश करा पटकन.
दोन आणलं, हे एक आणलं, हे आणि एक रावस, दोन आणलं.
चला, दोन आणल्याशिवाय तुम्हाला काही करमत नाही.
आहे का एक आहे का दोन आहे बघ.
ते काय करू, मला ते कंटाळा येतो दोन दोन बनवायचं, म्हणजे मला नको वाटतं.
हे आहे रावस.
वाव, मस्त आहे.
हम्म, तू म्हणतेस ना काय सेलमॅन का टेलमॅन ते
Salmon fish rich protein source आहे त्याच्यामध्ये.
प्रोटीन्स.
ह्याला आणायची काय गरज होती, काय गरज होती हे आणायची? उगाचच मला एक्स्ट्रा काम एक्स्ट्रा काम मला वाढवायची काय गरज होती म्हणलं मी.
ते पण राहावं एकासोबत दोन राहावं चांगलं असतं. फ्राय करून असतं ते पण, हे पण दोन फ्राय.
वॉश करा पटापट, तुमचं काम तुम्ही करून घ्या, मी माझं काम करते.
आता फिश साफ करून द्यायचं काम त्यांच्याकडे आहे, सो ते करून देत आहेत. आणि मी इथे आता तयारी करते वाटणची. सो इथे जे कोकम आहे तर ते मी भिजत घातलेलं आहे थोडंसं, म्हणजे त्याचं कोळ बनवायला. आणि मग व्यवस्थित ते चुरून असं त्याचं हे बनवलं आहे, कोकमचा कोळ बनवला आहे. आणि मग ते फिशला लावायचं थोडंसं आणि पुन्हा ते थोडंसं पाणी जे राहिलेलं असतं ते काढून मग त्याच्यावरती मसाला टाकायचा, म्हणजे हळद, मीठ, मसाला वगैरे जे काही तुम्ही वाटण बनवले ते. आणि मी फिशचा मसाला पण ॲड केला त्याच्यामध्ये थोडंसं. आणि हे अगदी एक अर्धा तास तरी मॅरिनेट झालं पाहिजे, जेणेकरून ते व्यवस्थित खूप छान असं हे होतं, लागतं त्याला. त्यामुळे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आता इथे मला माहिती नव्हतं की हे फिश घेऊन येणार आहेत म्हणून, सो मी आपलं चपातीचं कणिक मळलं होतं. मग त्यांनी आणलं हे फिश, परंतु नेहमीचंच यांचं की हे दोन दोन आणायचं, मला अजिबात ते पटत नाही. पण आता आणले तर तर काय करणार, मला करून तर द्यावंच लागतं. त्यामुळे सो सगळं इथे रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलं होतं, सगळे मसाले टाकले आणि त्यानंतर सगळे असे कोटिंग करून घेतली त्याला. छोटे छोटे पीसच होते, जास्त मोठे नव्हते. रावस मासा होता हा, आणि छान लागतो, टेस्टी लागतो, म्हणजे मुलांना खायला द्यावा तो. सो त्या हिशेबाने मग आणला होता, कारण की मागच्या वेळेस आम्ही सुरमई खाल्ली होती. सो यावेळी म्हणलं हे आणा. आणि हे झाल्यानंतर यांचं काम असतं की काटे काढून देणे, कारण तसा तर काटा नव्हताच त्याच्यामध्ये, अगदी एकच काटा असतो, पण तरी मुलांना भीती वाटते की बाबा हे दोघे भुकेने असे बसलेले आहेत की कधी देतायत कधी देतायत असं. सो माझं चालू होतं. अजून इकडे मग मी फिश करी बनवली आणि मग त्यानंतर आता भूक लागली होती सगळ्यांना, सो जेवायचा वेळ झालेला आहे. सो आम्ही पण आता जेवून घेतो. तर यांनी सांगितलं होतं अशी झणझणीत करी झाली पाहिजे, त्यामुळे मी अशी बनवली या पद्धती.
फिश करी झाली का?
येस.
भातामध्ये खायचं आहे ते, भात टाकून खायचं आहे. करी आहे ती कढी, फिश करी.
ॲक्च्युली हे जास्त थोडंसं थिक का नाही बनवलं, कारण की हे राईससोबत खूप छान लागते, भातासोबतच हे म्हणजे माशाचं जे कालवण असतं ते खूप छान लागत असतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त असं मीडियम बनवलं होतं, जास्त घट्ट नव्हतं बनवलं.
हम्म. माझं तेच काम आहे ना, काढून द्यायचं.
तुमचं ताट रेडी आहे.
हे यांचं संपत नाही ना, त्यांना एक एक बघून काढून द्यावं लागतंय. त्यांना खायचं तर असतंय सगळं.
कुणाचं द्यायचं चालू आहे?
दे तिचं.
माझं झालं, त्यांनी मला करून दिलं.
तुझं झालंय का?
खात बसलोय.
तुझं झालंय का दादू?
धर रे.
धरे नाहीये मी.
धर ग.
ग आहे मी.
ग आहे ती, ग आहे.
दे.
तुमचं ताट.
दे चल. अरे बाबा, काय करी? Fish curry लई लाल लाल दिसायला लागली नुसते कडक मध्ये.
Yes. <laughs> तुम्हीच बोललात ना अशी चांगली झणझणीत बनव म्हणून.
झणझणीत एवढी लाल भडक,
हा, झणझणीत बनव सांगितलेलं ना, म्हणून मी झणझणीत बनवली.
लाल भडक आहे नुसते.
तुम्हाला अशी प्यायला आवडते ना अशी Fish curry.
हम्म. हम्म.
<laughs> खरंच सांगताय की फक्त खोटी स्तुती करताय?
मस्त. मस्त आहे, झणझणीत झाली, मस्त झाले. हम्म.
रावस.
चांगलं आहे.
चला जेवून घेतो आम्ही आणि भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.